नमस्कार, kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुळ्याची भाजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. हा मुळा आहे आणि ती मी एकच जुडी आणली आहे, कारण मी एकटीच खाणारी आहे. आमच्या घरात दुसरं कोणीच खात नाही आहे. आता हा मुळा कसा निवडायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे आहे ना, ह्याचा मुळा बाजूला काढायचा आणि हे जाडे जाडे डेट आहेत ते काढून फक्त पानं घ्यायची. किडलेली एक पान होतं ते फेकून दिलं आणि अशा प्रकारच्या पानं पानच फक्त घ्यायची. आणि हा डेट असतो तो कापायचा नाही, तो खूप भाजीमध्ये खराब लागतो. हा पहा, अशा प्रकारचा डेट असतो तो फेकून द्यायचा. आणि हा सगळा मी मुळा आणि पानं वेगवेगळी काढलेली आहेत. आता हे पाणी घेतले वाडग्यात आणि त्याच्यामध्ये मी मीठ टाकते आणि मिठामध्ये हे सगळी भाजी ठे ठेवायची. अगदी पाच ते सात मिनटं ठेवायची. प्रत्येक पालेभाजी आहे ती मिठामध्ये पाच सहा मिनटं ठेवायचीच असते, कारण त्याच्यात समजा छोटी कीडबीड असते ती मिठाच्या पाण्यामुळे मरून जाते. आता हा मुळा आहे तो मी असा बारीक कापलेला आहे. तुम्ही किसूसुद्धा शकता तो, पण तो पानामध्येच टाकायचा नाही, तो वेगळ्या बाजूला ठेवायचा. आणि ही मिरची आहे ती लांब लांब कापली आणि अशी मधून कापली आहे. पालेभाजीमध्ये मिरची छोटी कापली तर ती दिसत नाही, त्यामुळे आपण लांब कापायची की खाताना आपल्याला ती वेगळी करता येईल. आणि हा एक मोठा कांदा आहे. पालेभाजीमध्ये जरा जास्त प्रमाणात कांदा घ्यायचा. आणि हे आहे ओलं खोबरं. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. जुडी एकच आहे आणि नॉनस्टिकची कढई असल्यामुळे ते अगदी खूप तेलाची गरज नाही. तीन चार लसणीच्या पाकळ्या टेचून टाकलेल्या आहेत. हिरवी मिरची दोन टाकलेल्या आहेत आणि हा मोठा कांदा कांदा बारीक चिरायचा आणि तो टाकायचा. लसूण नेहमी पालेभाजीत टेचूनच टाकायची. लसणीची पेस्ट पालेभाजीत अजिबात छान लागत नाही. कांदा मात्र साधारण लालसर करायचा, खूप असा लालसर करायचा नाही, कारण पालेभाजी टाकल्यानंतर तो शिजतो. त्यामुळे अगदी खूपच लालसर किंवा गुलाबी रंगावर करायला पाहिजे असं नसतं. आता पाव चमचा मी हळद टाकलेली आहे आणि हळद टाकून थोडंसं परतल्यानंतर आपण सगळी ती पालेभाजी आहे ती टाकायची. पाला पाला टाकायचा, तो मुळा टाकायचा नाही, मुळा नंतर टाकायचा. आणि काय करून टाकायचं ते मी सांगते तुम्हाला. तर पालेभाजी थोडीशी परतायची, थोडी परतून सगळीकडून कांदा मिक्स झाला पाहिजे इतकी ती परतायची. आता इथे मी तो मुळा ठेवलेला आहे चिरून, ते खोबरं मी बाजूला ठेवते आणि हा मुळा आहे त्याच्यामध्ये मीठ टाकते. आपल्याला जेवढा भाजीला लागणार आहे मीठ तो त्या मुळ्यामध्ये टाकायचा आणि मुळा चांगला मळून घ्यायचा. साधारण मुळ्याला पाणी सुटेल एवढा मळून घ्यायचा, त्यामुळे त्याचा उग्रसपणा निघून जातो आणि भाजीला चवसुद्धा खूप छान लागते. त्यातलं पाणी बाजूला नाही काढायचं, पाणी सुटेपर्यंत आपण तो मळायचा आणि तो भाजीमध्ये टाकून द्यायचा. अशा प्रकारे तुम्ही भाजी करा, बघा किती छान लागते, टेस्ट येते उलट चांगली. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्ही बघा, म्हणजे तेवढाच मला बनवायला वेगवेगळ्या रेसिपीज प्रोत्साहन मिळेल. अशा प्रकारे आपण ही भाजी करायची आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपली भाजी झालेली आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.